ठाणे जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. मनशांती मिळवण्यासाठी मंदिरात आलेल्या एका तरुणीला मंदिरातील पुजाऱ्यांनी भांग दिलं आणि त्यानंतर तिच्यावर अत्याचार केला. यावर पुजारी थांबला नाही तर त्या तरुणीची त्याने निर्घृण हत्याही केली. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका पुजाऱ्याला अटक केली आहे. घरगुती भांडण झाल्याने एका विवाहित तरुणी डायघर जवळील शिळफाटा गणेश घोळ या मंदिरात मनशांतीसाठी आली होती. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश इथे आपल्या गावी गेल्याने काही दिवस गणेश घोळ यांनी मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतलं होतं. पीडित महिला ही बेलापूर इथं राहणारी आहे. घरात कौटुंबिक वाद सुरू असल्याने ती सहा जुलैला शिळफाटा रोडवरच्या गणेश घोळ मंदिरात सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास आली. दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्याने मंदिरातील पुजाऱ्यांनी तिला दुपारचे जेवण दिलं. त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली. चहा प्यायल्यानंतर महिलेची शुद्ध हरपली. त्यानंतर रात्रभर ही महिला या मंदिरातच होती. रात्रीच्या वेळी मंदिरातील श्यामसुंदर शर्मा, संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांनी आळीपाळीने तिच्यावर बलात्कार केला. पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेच्या ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. महिला आरडाओरड करत असल्याने आपलं बिंग फुटेल या भीतीने पुजाऱ्यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटलं. यातच त्या महिलेचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर महिलेचा मृतदेह त्यांनी मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिलाय.
मंदिरामध्ये जे सेवेकरी म्हणून काम करत होते तात्पुरत्या स्वरूपात त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि इंट्रॉगेशनमध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी तिच्याबरोबर संभोग करून तिचा खून केलेला आहे आणि त्यानंतर मग त्या तिघांना आम्ही ताब्यात घेतलं. तर ही जी कामगिरी केलेली आहे त्याच्यासाठी आमचे पोलीस अधीक्षक पोलीस कमिशनर साहेब डुंबरे साहेब, पोलीस आयुक्त चव्हाण साहेब आणि अपर पोलीस आयुक्त देशमुख साहेब, ए सी पी कोळेकर साहेब आणि संदीपान शिंदे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, सिनियर बी I. आणि तपासात जे म मौलिक तपास केलेला आहे तो A P I Abdul Malik, A P I Kale आणि पी एस I Shinde यांनी केले आहे आणि त्यांना मदत जी आमचे हवालदार आणि नाईक आहेत त्यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये वसावे, राठोड, पवार, पाटील, आव्हाड, बोराडे, खाडे, सोनवणे आणि माळी यांनी मदत केलेली आहे. आमचं आव्हान असं असं राहील की घरगुती जर वाद असतील तर घरातले जे सिनियर लोक असतील किंवा आपले रिलेटिव्ह असतील त्यांच्यामार्फत ते सेटल करावा किंवा किमान जी काय त्यांची समस्या आहे ती पोलिसांनी स्टेशनला येऊन तिने वेळेस दिली असती तर त्यातनं काहीतरी मार्ग निघाला असता. कारण ती दिवसभर त्या मंदिरामध्ये थांबली आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. तर एवढ्या वेळ एवढ्या अनोळखी लोकांसोबत राहणंही योग्य नाही.
तर तिघेही मंदिरात का आले होते?
आणि कधी आले होते, कशासाठी आले?
तर या मंदिराचे जे अ, मुख्य पुजारी आहे बालकदास महाराज, हे त्यांच्या युपीकडच्या दुसऱ्या मंदिराच्या भेटीसाठी गेले होते. तर त्या मंदिराची देखरेख करण्यासाठी या- यांना त्यांनी बोलवलं.
कस्टडी किती दिवसापर्यंत?
कस्टडी सोळा तारखेपर्यंत, सोळा म्हणजे मंगळवारपर्यंत मिळाली.